महाराष्ट्र शासनाकडून सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी त्रिभाषिक सूत्राचं धोरण जाहीर करण्यात आलं. या धोरणामागे महाराष्ट्राचा विकास, देश पातळीवर महाराष्ट्राची उंची वाढवण्याचा शासनाचा हेतू होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील ही हिंदी भाषा सक्तीची नसून त्रिभाषिक सूत्र आहे असं सांगितलं होतं. परंतु या प्रगतशील धोरणाचं राजकारण करून काही लोकप्रतिनिधींनी याला वादाचा मुद्दा बनवला आणि महाराष्ट्राच्या जनतेला हिंदी सक्तीच्या विषयांतर्गत भरकटवलं. पण या सर्वांवर लाडक्या बहिणींचे भाऊ, राज्याचे कार्यशील तत्पर उपमुख्यमंत्री आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारांचे भोई म्हणजेच Eknath Shinde साहेब, त्यांनी सर्व प्रसारमाध्यमांची दखल घेतली. शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी चर्चा करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संगनमताने आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसांचं मत जाणून घेऊन त्रिभाषिक सूत्र मागे घेण्याचा निर्णय घेतला. पुन्हा एकदा शिवसेना आणि शिवसेनेचे शिलेदार महाराष्ट्राच्या जनतेसोबत, भावनेसोबत आणि मराठी माणसाच्या सन्मानार्थ उभे राहिले. याआधीही शिवसेना आणि शिंदे साहेब मराठी आणि मराठी माणसांच्या हक्कासाठी दुवा बनले आहेत. मराठी भाषेचं महत्त्व वाढवण्यासाठी सरकारी कार्यालयात मराठी बोलणं अनिवार्य करून महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये मराठी भाषा सक्तीची केली. सातत्याने पाठपुरावा आणि प्रयत्नांमधून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून दिला. मुंबई येथे मराठी भाषा भवनाचं भूमिपूजन केलं. महाराष्ट्र विधान भवनाच्या मध्यवर्ती सभागृहात कुसुमाग्रज साहित्य जागर कार्यक्रम, सीमावर्ती भागात मराठी संवर्धन, जय जय महाराष्ट्र माझा या गीताला अधिकृत राज्यगीत म्हणून घोषित करणं, शिंदे साहेबांनी मराठी भाषा आणि मराठी माणसांसाठी दिलेल्या योगदानाची यादी न संपणारी आहे. मराठीच्या दीर्घ परंपरेचा उत्सव साजरा व्हावा यासाठी Eknath Shinde साहेबांनी पुन्हा एकदा मराठी माणसांचा आवाज ऐकून त्रिभाषिक सूत्र मागे घेण्याचा निर्णय घेतला. या संदर्भातील सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीचे दोन्ही शासन निर्णय महायुती सरकारने रद्द केलेत. आता विद्यार्थी हिताचा निर्णय घेण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली जाणार आहे. त्रिभाषिक सूत्रासंदर्भात या समितीने दिलेल्या निर्णयाप्रमाणे योग्य तो निर्णय घेतला जाईल. हा सन्मान आहे मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा आणि त्याचे सर्वेसर्वा महायुती सरकार आणि शिवसेना मुख्य नेते, मराठी माणसांचा विश्वास माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब. पुन्हा एकदा शिवसेना आणि शिवसेनेचे शिलेदार महाराष्ट्राच्या जनतेसोबत, भावनेसोबत आणि मराठी माणसांच्या सन्मानार्थ उभे राहिले.